एक मराठा, एक मराठा, याच्यावर आम्ही पक्क मजबूत राहू.
अरे नारायण राणे करायचं
रातच्या बारा वाजेला, एक वाजेला ते शपथ घेत्या आणि कोर्टामध्ये फैसले करता आणि आमचं आरक्षण वाढून घेत्या. आम्ही इतिहास वाचलेला आहे. सगळ्या मराठ्यांनी आणि मुसलमानांनी जे आहे ते महाराष्ट्र आझाद करून घेतलं आणि आम्हाला त्यांनी आमचे मंत्री आमचे मंत्री मंत्री आमचे ओढ घेऊन वरतीच बसले आणि आम्हाला आरक्षण देत नाही. ते गद्दी बसले बसले, त्यांना आम्ही फिरू देणार नाही. आम्ही फुल फुलंब्रीच्या वतीने सांगतो, आम्ही पूर्ण मुसलमान समाज मराठ्याच्या पाठीमागे आहे आणि राहणार आहे. आणि त्यांना त्यांना आरक्षण मिळणार वर नाही मिळणार तर खामोश आम्ही बसणार नाही.
अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
एवढे मी सांगतो.
आम्हाला हे सगळं चक्का जाम करायचं होतं आणि उद्यापासून परिस्थिती भयावह राहणार आहे. कारण की जर जरांगे पाटलाच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं ना तर खरंच सांगतो, आमच्यातले ना हजार वेळे गेले तर चालेल, पण या सरकार आणि या सरकारमध्ये फिरणाऱ्या ज्या लोकांना जर कधी रस्त्यावर फिरू दिलं तर मराठ्याची अवलाद नाव लावणार नाही, असे आमच्या पोराच्या सगळ्याचे मत आहे. तर राहिला विषय, तुम्ही एक प्रश्न आता विचारला का नारायण राणे, काय प्रश्न आहे सांगा? काय झालं मुळात नारायण राणे हे मराठा समितीवर पहिले होते आणि राणे साहेबाचं कसं आहे तर तुम्ही आता सध्या जर राणे साहेबाला जर भाजपचं सरकार गेलं आणि काँग्रेसच्या सरकारनं जर सांगितलं की तुम्हाला आता आम्ही खासदार करून किंवा आमदार करून लगेच मंत्री बनवतो, तर राणे साहेब लगेच अंगावरचे कपडे बदलून लगेच पक्ष बदलून लगेच मंत्री व्हायला तयार होतात आणि लगेच मनशाल त्या बाजूला ते स्टेटमेंट देतात. आणि नारायण राणेचं जे चार फूट पोरग आहे त्या पोराला तर बोलाची आखरीचा पता नाही. आणि राहिलं नारायण राणे म्हणतो की बा तुमच्या अवकातवर बोल राहा. अहो या नारायण राणेला ओळखच मराठ्यांनी दिली नाही तर नारायण राणेला म्हणा तू मराठा नाव बाजूला काढ, त्याला गल्लीतले ज्याला चड्ड्या घालता येत नाही ते पोरं भोंगळं उस्तर मारतील. एवढी बी अवकात नाही नारायण राणेची. मराठा समाजाच्या जीवावर त्यांनी जे त्याचं उभं केलेलं आहे तर त्यांनी खरंच जनाची मनाची लाज धरून आज त्या सरकारमध्ये बाहेर पडून मनोजदादाची त्यांनी माती खाली पायाची माती चाटून माफी मागी माफी मागून आज त्याने त्यांची माफी मागायला पाहिजे आणि मराठा समाजाची पण सुद्धा माफी मागायला पाहिजे. कारण की ती आम्हाला तरी वाटतं की तो जेव्हा स्टेटमेंट देतो तेव्हा आम्हाला वाटत नाही की मराठीची अवलाद आहे म्हणून. आज त्याला सगळे बेंडकाची अवलाद म्हणतात पूर्ण महाराष्ट्रात आणि ते खऱ्या अर्थानं बेंडूक आहे.
आणि त्या नेपाळी अवलादीला आज जर कधी त्या नाऱ्याला जर भर रस्त्यात जर कधी ठेचलं नाही तर त्याला मराठीची अवलाद समजायचं नाही. त्याला एवढा गांडी दम आहे ना त्याच्या, तर त्याने फक्त त्याची सिक्युरिटी बाजूला करून आणि ती खरं अवलाद कशाची असेल त्यांनी फक्त रोडवर यावं, तर त्याची अवकात त्याला दाखवली नाही तर याला मराठा नाव लावणार नाही. मुळात गोष्ट अशी आहे की आज महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत तरी फक्त एवढीच गोष्ट बाकी आहे की एखाद्याला पोरग झालं तर ते शरद पवारमुळे झालं असं म्हणणं बाकी आहे फक्त. म्हणजे काही झालं तर शरद पवार, काही झालं तर शरद पवार. मी शरद पवार समर्थक नाहीये, पण आम्ही उघड्या डोळ्यानं बघतो. आज त्याचा पक्ष काढून घेतला त्याच्यात पण स्टँड म्हणतात, काय असेल ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला कोणत्या पक्षाशी काही घेणं देणं नाहीये. आणि आमचे मनोज दादा जरांगे पाटील शरद पवार तिथं आले असताना त्यांना लोकांनी काय घोषणा दिल्या हे सगळे उघड्या डोळ्यांनी समाजानं पाहिलेलं आहे. त्यामुळे शरद पवारचा इथं कुठलाही काही संबंध नाही. तुमचा प्रश्न यांना विचारा.
खरंच मराठा समाजाला अण्णासाहेब पाटलाच्या नंतर जर नेतृत्व जर काही मिळालं असेल तर ते निस्वार्थ जे नेतृत्व मिळालं ते मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातूनच या मराठा समाजाला एक खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जर मराठा समाजाची जर जर काळजी करणारा जर कोणी असेल तर ते मनोज पाटील जरांगे आहे. आणि या जरांगे पाटलाला या सरकारने, मी छत्रपतीची शपथ घेऊन सांगतो म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आणि शपथ घेऊन जणी हे जे गाजरं दाखवण्याचं जे काम करताय, या सरकारला एवढंच सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की या सरकारनं कुठंतरी यांचं डोकं ठिकाणावर यावं आणि जो त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि जे त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही पंधरा तारखेला तुम्हाला या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश अधिवेशन घेऊन पारित करू, तो त्यांनी जे गाजर दिलेलं आहे हे आता हे खपवून घेणार नाही मराठा समाज. आता जे जरांगे पाटील मागील सात दिवसापासून जे आंदोलन मृत्यूशी झुंज देत आहे, आम्ही फक्त त्यांची काळजी करतोय आणि जरांगे पाटलाच्या एका इशाऱ्याची वाट बघतोय. हे जर जरांगे पाटलाचं जर काही बरं वाईट जर झालं, त्यांच्या जीवाला जर काही धोका झाला तर या सरकारला, या भाडखाऊ सरकारला मुंबईमध्ये येऊन जे आमदार खासदार यांच्या घरात घुसून यांना दांड्याला मारू भाडखाऊ, यांचं यांचं जागेवरती हरणं करून नाही
एक मराठा, एक मराठा.
आता यांच्या इकडं पक्ष फोडाफोडीचे याचे त्याचे कार्यक्रम चाललेले.
नाही यांना या पक्ष फोडाफोडीमध्ये आज काय झालं, या याचे जे आहे.